पंचवीस दिवसानंतर जे ऍप्लिकेशन घेतलं होतं आपण, त्याच्यामध्ये हा पूर्ण माल सेट झालेला आहे. पंजेची पंजे सेट झालेले डायरेक्ट पूर्ण पूर्ण पंजेची पंजे. बा, इक- इकडे घ्या, घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट आहे बा, दुसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये बाई, ही बी पंजे पूर्ण जो तुम्ही शेंड्यापर्यंत बघू शकता पूर्ण वर, हा म्हणजे एक सुद्धा फुल असं देठाला पिवळं पडलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता.
खाली एवढा माल असताना सुद्धा वरती सेटिंग.
त्यात एक सुद्धा फुल मिस झालेलं नाही. शेंड्यापर्यंत फुल कळ सेटिंग.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमामधून मी सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो.
नाव सांग.
आज आपण धारणगाव, तालुका निफाड येथील टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो. बापू निकम यांचा हा टोमॅटोचा प्लॉट आहे, आर्यमान म्हणून व्हरायटी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टोमॅटो पिकाची लागवड केली जाते तर लागवड झाल्यानंतर पंचवीस तीस दिवसापासून ते साधारणतः पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत हा कालावधी सगळ्यात महत्त्वाचा असतो. कारण या कालावधीमध्ये जी टोमॅटो पिकाला जी फुलकळी लागणार आहे ती सेट होणं खूप गरजेचं असतं किंवा फुलकळी जास्त लागणं हे सर्वात महत्त्वाचं असतं आणि लागलेली फुलकळी सेट होणं हा एक महत्त्वाचा रोल असतो. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पण टोमॅटोचा प्लॉट जर असेल तर या कालावधीमध्ये टोमॅटो पिकामध्ये फुलकळी सेट होऊन आपलं उत्पन्न वाढवणं खूप गरजेचं असतं. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या असतात का या कालावधीमध्ये जी फुलकळी आम्ही फुलकळी वाढवण्यासाठी अतिशय प्रयत्न करतो पण पाहिजे तशी फुलकळी सेट होत नाही किंवा ज्यावेळेस फुलकळी लागती पण तर ती व्यवस्थित सेट होत नाही, तिची गळ होती, कूज होती, यासारख्या समस्या शेतकऱ्यांना जाणवत असतात. का लागलेली फुलकळी शंभर टक्के सेट होणार, गळ होणार नाही, कूज होणार नाही. असंच आपण आता हे बापू भाऊ निकम यांचा टोमॅटोचा प्लॉट आहे, साधारणतः पन्नास दिवसाचा, किती दिवसाचा प्लॉट झालाय?
पन्नास दिवसाचा.
बरोबर.
बरोबर.
तर आपण बापू भाऊकडून जाणून घेऊया त्यांनी या टोमॅटो पिकाचं कशा प्रकारे व्यवस्थापन केलं. बापू नमस्कार.
नमस्कार.
संदीप भाऊचं पण आपण स्वागत करूया.
नमस्कार. मी बाप्पू बाबुराव निकम, धारणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आमचे विलोड विलोड कंपनीचे प्रतिनिधी आमच्या आल्यानंतर मागच्या वर्षी मी विलबॉन्डचा एक स्प्रे घेतला होता. मागच्या वर्षी माझ्याकडून लेट झाला होता. तर ह्या वर्षी मी दोन ऍप्लिकेशन घेतले. पंचवीसाव्या दिवशी मी जेव्हा स्प्रे टाकला त्याच्यानंतर दहा दिवसांना परत मी विलबॉन्डचा स्प्रे टाकला, तर मला सेटिंग इतकी प्रॉपर वाटली का मला कुठली गळ कूज अशी वाटली नाही. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे पेऱ्यातलं अंतर कमी असल्यामुळं अं, जो नवीन फुलकळी निघती जो पंजा से पूर्ण पंजा सेट झाला आणि त्यात पूर्ण पूर्ण पंजा म्हणजे गळ कूज ही गोष्ट म्हणजे मला जाणवलीच नाही आणि त्यात प्रॉपर सेटिंग झाली पूर्ण आणि एक सारखी फुलांची सेटिंग होत गेली असं.
आणि टोमॅटो मध्ये तुम्हाला आता जे काही असं म्हणजे गळ कूज काय अशी वाटली का?
नाही, काहीच नाही. म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे मला म्हणजे कुठं जाणवलीच नाही.
पहिल्या स्प्रेच्या वर भरपूर पाऊस होता
हम्म.
हम्म.
तरी पण पूर्ण पंजे सेट झाले.
हो,
बरोबर बरोबर.
दुसरं स्प्रेच्या वेळेस तरी थोडा उघड दिली होती पावसानं, पण पहिल्या स्प्रेच्या वेळेस पूर्ण फुल पाऊस असताना सुद्धा
हम्म.
पूर्ण शंभर टक्के सेटिंग
शंभर टक्के हा
तर आम्हाला म्हणजे सेटिंग माल कसा झाला आम्हाला एकदा दाखवा नाही का व्हिडिओच्या माध्यमातून.
झाली. सेटिंग मला हा
पूर्ण इथं माल सेट झालेला आहे.
एक मिनिट, तुम्ही ब- बघू शकता पूर्ण प्रॉपर सेटिंग झालेली. म्हणजे वर सुद्धा म्हणजे शेंड्यापर्यंत सुद्धा फुलकळी सेट होत गेलेली. नाहीतर नंतर खाली जर माल फुगवणीचा वेळ झाली तर वरची फुलकळी पिव गळकूस ह्या समस्या जाऊन येते.
पन्नास टक्के सेट होत राहते, पण या स्प्रेमुळे वरची पण शंभर टक्के सेट.
पन्नास पन्नास टक्के सेट होतात, सेट झाली. असं. कुठली पण दाखवून द्या. असं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, जो मी अगोदरच तुम्हाला सांगितलं का टोमॅटो लागवड केल्यानंतर तुमचा साधारणतः पंचवीस दिवसापासून ते पंचावन्न दिवसाचा कालावधी सगळ्यात महत्त्वाचा असतो. कारण या कालावधीमध्ये जी टोमॅटोला जी फुलकळी लागणी लागणारी ती परिपूर्ण सेट होणं खूप गरजेचं असतं. त्याचं व्यवस्थापन, न्यूट्रिशन मॅनेजमेंट या गोष्टी करून जर तुम्हाला टोमॅटो प्लॉटमध्ये जर फुलकळी लागलेली सेट होत नसेल, कूज होत असेल तर त्यासाठी हे विलबॉन्ड हे औषध अतिशय फायदेशीर आणि चांगल्या पद्धतीने काम करतंय. हे शेतकऱ्यांच्या अनुभवातून लक्षात आलेलं आहे आणि आम्ही पण सांगतोय की शेतकऱ्यांना जर तुम्हाला असे प्रॉब्लेम जर येत असतील तर ह्या औषधाचा आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये दोन ते तीन फवारण्या अवश्य करा आणि आपल्या टोमॅटोचं उत्पन्न हे शंभर टक्के वाढवा. संदीप भाऊ, तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय प्लॉट?
अं, दरवर्षी काय व्हायचं, दुसरी बांधणी झाल्यानंतर आहे ना प्लॉट असा पिंगट पडायचा.
हम्म बरोबर.
या वर्षी ते काय जाणवत नाही.
हम्म
आणि जो ही फुगवणीला जी ताकद नंतर लागती, वरची जी फुलकळी ती पन्नास टक्के तर सेट होत राहते, पण या वर्षी डबल स्प्रे टाकल्यामुळे तो प्रॉब्लेम काय दाखवला नाही.
हम्म बरोबर. नाही, म्हणजे लागलेली फुल फुलकळी ती
फुलकळी आज पण खाली एवढा माल मोठा असताना सुद्धा वर शंभर टक्के सेटिंग चालू आहे या प्लॉटची.
बरोबर.
त्याच्यामुळे या वर्षी रिपोर्ट चांगले वाटते.
असं.
नाही तर पाऊस बारीक झिमझिम चालू असला तर वर पन्नास टक्के सुद्धा फुल सेट होत नव्हतं.
हम्म
या वर्षी तो एक दोन स्प्रे टाकल्यामुळं रिपोर्ट चांगले आलेले.
बरोबर. म्हणजे बेनिफिट काय वाटतो तुम्हाला? बॉन्ड नेमकं काय काम करतो तुमच्या प्लॉटमध्ये?
पंचवीस दिवसाला जर स्प्रे टाकला तर फुटवा एकदम जोरात निघतो, स्ट्रॉंग
हम्म बरोबर.
पेऱ्यातलं अंतर. हा,
निघल्यामुळं फुलकळी पटकन लागते त्याला आणि ती शंभर टक्के सेट करते,
दुसरी गोष्ट म्हणजे एक सारखी फुलकळी सेट होते
सेट होते.
हम्म
हा,
आणि पेऱ्यातलं अंतर असं म्हणजे मापात असतं ते जास्त म्हणजे. हा.
आणि पेऱ्यातलं अंतर मापात निघाल्यामुळं प्लॉट गच्च लवकर होत नाही.
हम्म बघा शेतकरी मित्रांनो, विलबॉन्डचा स्प्रे घेतल्यानंतर ना जो पेरतला अंतर मापात राहतो, मापात राहिल्यामुळे तिकडून जी शूटनी बाहेर निघणार आहे ती फुलकळी घेऊन बाहेर निघणार आहे आणि जो फुलकळी लागणार आहे ती परिपूर्ण सेट होणार आहे. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल या व्हिडिओच्या माध्यमामधून?
तर याचे कंपल्सरी माझ्या अंदाज तर दोन ऍप्लिकेशन केलेच पाहिजे.
तुमचा पण आता टोमॅटोचा प्लॉट आहे, तुम्ही पण वापरला असेल,
हा हा वापरला.
हो,
तुमचा काय अनुभव आहे? हा,
तर मी पहिला स्प्रे थोडा माझ्याकडून लेट झाला, पण मग नंतर बऱ्याचपैकी कव्हर झाला तो स्प्रे टाकल्यानंतर.
बर, बरोबर.
असं
तुम्ही समाधानी आहात ना विलबॉन्ड वापरून?
हो, आम्ही
शंभर टक्के. या या will bond मारल्यानंतर मला खूप भारी रिझल्ट वाटले. तर अं, सगळ्यांना माझी एवढीच इच्छा आहे का सगळ्यांना विल बॉन्डचं हे बॉन्ड हे अवश्य वापरा.
वापरायला पाहिजे.
मी पण वापरले आणि तुम्ही पण वापरा.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये या औषधाचा अवश्य वापर करा आणि आपल्या टोमॅटोचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.